मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अशा कंपनीची आपण माहिती घेणार आहोत ज्या कंपनीने एका वर्षामध्ये 1900 टक्क्यांनी वाढ झाली. मित्रांनो, आपण बोलत आहोत ट्रायडंट टेक लॅब कंपनीबाबत. या कंपनीचा IPO मागच्या वर्षी डिसेंबरमध्ये आला होता. त्यावेळी या कंपनीच्या एका शेअरची किंमत 35 रुपये होती. या कंपनीचे बाजार भांडवल 1200 कोटींच्या पुढे गेले. या कंपनीची शेअरची किंमत 716 रुपयावर येऊन थांबली होती. गेल्या 52 आठवड्यामध्ये या कंपनीचा शेअरची किंमत 998 रुपयापर्यंत जाऊन पोहोचली होती. पहिल्याच दिवशी गुंतवणूकदारांना या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्याने 194 टक्क्याचा फायदा झाला. या कंपनीच्या शेअर्समध्ये कंपनीची भागीदारी 67% असून सार्वजनिक भागीदारी 33% आहे. ज्या इन्व्हेस्टरांनी या कंपनीचा शेअर्स 35 रुपयामध्ये विकत घेतला त्यांना भरघोस नफा झाला. मित्रांनो, अशाच प्रकारची गुंतवणूकविषयी माहिती या चॅनलवर तुम्हाला मिळेल. त्यासाठी आपल्या व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.